याच्यामध्ये किराणा आणला थोडासा आणि थोड्याशा फॅप्स्या पण आणल्या. आणि हे काय माहिती ना तुम्हाला, हे काय हो? हे फालुदा आहे दुपारच्या नंतर खायला. आणि हे बघा आईस्क्रीम पण आणली. आईस्क्रीम म्हणजे फॅप्स्या वगैरे आणल्या. इकडे इकडे नाही त्या ज्यूसच्या बॉटल आणलेल्या आहे बघा दुपारच्या टायमाला प्यायला. या मित्रांनो प्यायला बघा किती बॉटल आणल्या आहे. काही दिवसांपूर्वी आमचं दुकान होतं, त्याच्यामुळे आम्हाला सवय झाली होती. फ्रीजच्या उघडा बरं फॅप्सा पण आणल्या बघा. त्या दिवशी डीमार्टला गेलो होतो, ही बाटली पण आणली होती प्यायला. आता फॅप्सा आणल्या. हे बघा आमचं हिमाचल प्रदेश. हळू ठेवा. किती रुपयाला फॅप्सी तुमच्या इकडं? आमच्या इकडं दोन रुपयाला एक फॅप्सी. दोन रुपयालाच आहे ना?
नाही, एक रुपयाला आहे.
नाही हो, दोन रुपयाला आहे. ही जिरा आहे फॅप्सी.
कुठे तिकडं? दोनला आहे का तिकडं?
इथं दुकानात दोनला आहे आणि एवढी अशी एकला आहे, एवढी अशी.
हा का?
हम्म. तर एक रुपयाचा जमाना गेला. बघू शकता मित्रांनो, ही दहावाली बॉटल आहे. अं, एकूण चोवीसचा पॅकेट आहे ना. हा दीडशे रुपयाला, एकशे ऐंशी रुपयाला आम्ही आणलाय. आणि.